Hello everyone, welcome back to another vlog. तर आज आपण आलेलो आहे दादरला आणि आम्ही आज मिस्टेक केली. स्टेशनवरून उतरल्यावरती आम्ही कॅब पकडली, ते चूक झाली आमची, कारण स्टेशनपासनं स्ट्रेट मार्केटच आहे, हे पूर्ण मार्केट आहे, सगळीकडे सेल चालू आहे. सो आपल्याला घ्यायचं आहे आज साड्या. तिकडे बघा साड्या किती छान आहे, पार्टी वेअर वगैरे.
One ninety nine.
One ninety नाईनला दोन साड्या.
हा.
सो फ्रेंड्स, चला आता आपण बघूया आज शॉपिंग करायची आपल्याला. एक एक शॉपमध्ये जाऊन बघू. ह्याच्याकडे ट्वेंटी पर्सेंट फिफ्टी पर्सेंट आहे, सेलच आहे.
देऊ तो.
ते मागे पण चांगला होता तिकडे, मागे पण चांगला होता.
हा, मागे पण चांगला होता. जाऊया, पुढचं सोडलंय म्हणून आलं.
बघत बघत एकदमच नको एका शॉपमध्ये सगळं काय. पण सो साड्या इथे जरा मला एवढं नाही आवडला. ते उगाच आवडलं नाही तर दाखवायला पण कस तरीच वाटतं दाखवा.
हा.
हा आवडला ना मग छान वाटते. हो, ही दोन हजारावाली पण छान वाटते. एवढ्या सगळ्या साड्या काढल्या पण आपल्याला एक पण नाही आवडले. तीन शॉप बघितले आम्ही, पण तिघांमध्ये साड्या आवडल्या नाही आहे. आता अजून एक शॉपमध्ये चाललोय आम्ही. भरपूर ऑप्शन आहे, खूप ऑप्शन आहेत आणि खूप गर्दी आहे. आम्ही एवढे शॉप फिरलो, कुठेच एवढे ऑप्शन नव्हते. बघू इथे आवडतं का. बायकांची चाव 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 चाव.
दाखवा तर एखादी दाखवा ना. त्यांचा काम आहे. फालतू ठेवायचं ना समोरच. नाही नको, अशी नको.
हा पाठवायचा फोटो.
एक दाखव कोणाची आहे पण.
कोणती होती हो? हा एक
हे छान वाटते.
काठ
तो जो पिंक वाला दाखवलात ना तुम्ही, तो साडेआठ हजारचा आहे आणि
ते नव्वद अजून लग्नाला टाइम आहे तुम्हाला, अजून चांगले चांगले पीस भेटतील हं. थांबा जरा एक पंधरा दिवस जाऊ द्या फक्त.
असं सेम मध्ये नऊवारी मिळाली तर आम्हाला चांगलं होईल.
हा चालेल, तशी मागवून देतो बस. खुश.
मला फोटो पाठवा आली तर.
फोटो पाठवतो कशाला टेन्शन घेतो.
ते हा शेड मध्ये चालेल.
अशा शेडमध्ये, अशा टाईपमध्ये.
हा, दोन दिवसानंतर चालेल ना कधी बी, कारण तो अर्जंट.
ह्याच्यातलं कोण? हे खप वाईट. हा
कलर वेगळे
तरी पण तरी पण जास्तच वाटतंय.
हा पण छान वाटतं.
मला असं वाटतंय हा पण छान वाटतोय, तो पण छान
हा इथं
दोन्ही घ्या ना मग.
वाटतोय.
स्टोनचे पण येतील जास्त करून.
सेम आहेत दोन्ही, सेम घेऊन काय करायचं?
तुम्ही नेट सोडलं ना
ब्लाऊज आहे का?
नाही नाही खरंच मी लास्ट टाइम
ते अजून पंधरा टक्के लेस होईल.
हा जास्त मी अख्खा आम्ही अख्खा हे तिचा
याच्यासाठीच मी ह्या टायमाला बघितलं. मीरा रोड वरून येतो, इथे येतो आम्ही. ऑलमोस्ट आम्ही देण्याच्या साड्या पण इथूनच घेतल्या होत्या थ्री फिफ्टीच्या रेंज मधल्या.
दोघांची रेंज काय सेम आहे का?
तुम्ही
पण याचा काठ भारी आहे.
दोन नऊवाऱ्या घेतल्या, कारण का एक एकदा त्याचा फोटोज दाखवला मला ब- बरं पडेल मला.
फोटो तुम्हाला
माझा नंबर घ्या ना.
आता झोपा. ए मारुती, बाबा, यातले दोन पीस कुठे गेले तिकडे? आता उद्याचे दोन सेम पीस पाहिजे अजून आणि हा एक पीस पाहिजे.
आम्ही उरलेला
साईडला ठेवला एक पीस पाहिजे, तीन पीस पाहिजे आणि ते चार पीस आहे. अरे चोवीसशे पंच्याण्णव, पंचवीसशे पंचवीसशे घे.
आयफोन मध्ये फोटो चांगला आलाय.
हा, डबा नसून गेलेला, दुसरा बाजूला गेलं. चॉईस बघ तल्याची कशी लगेच लावला, मागणं वाढला, खाली आला.
त्याला पण ड्रेस टाकू ना.
फ्रेंड्स, फायनली साडी घेतली आम्ही. आम्ही एवढे शॉप फिरलो, आम्हाला कुठेच साडी आवडलेली नाही. काय शॉपचं नाव होतं पण खरंच आम्ही ज्या शॉपमधनं बिलवरती आहे, घरी गेल्यावर दाखवू.
अरे ह्याच्यावर पण नाहीये.
सो जशी पाहिजे होती तशीच भेटली, कलर पण मस्त भेटला. आणि आम्ही दोन साड्या तिथनं घेतलाय, हाफ पेमेंट केलंय, हाफ जे आहे ते जेव्हा फॉल बिडिंग वगैरे करायला येऊ तेव्हा बाकीचं घेऊ. आता चाललोय आम्ही, त्या दिवशी यांची साडी घेतली होती त्या शॉपमध्ये साडी पण घ्यायला, आणि प्लस तिथे मला एक साडी आवडली होती तर ती पण घेतो. साड्या तर एवढा झाला यार, पण हे घालायचं हे नाही आहे, आता घातलं पाहिजे.
घालायचं
फ्रेंड्स, आता आम्ही सगळं शॉपिंग करून चाललोय रिटर्न, आणि आम्ही परत त्या प्रचिता हा प्रचिता शॉपमध्ये पण गेलेलो.
रिटर्न जायचं कसं ते बघ.
तिथे पण आम्ही किती तीन आणि एक चार चार साड्या तिथे घेतल्या, दोन इकडे घेतल्या, असं टोटल आज आम्ही सहा साड्यांची शॉपिंग केलेली आहे. तर त्या मी तुम्हाला नंतर दाखवेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण आत्ता त्या फॉल बिडिंगसाठी वगैरे तिथेच ठेवलेलं आहे, सो आत्ता शेअर नाही करता येणार. तर आता आम्ही आधी जातोय घरी.